नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते. आज तुम्हाला आळूची वडी करून दाखवते. मैत्रिणींनो, मी आळूची पाने काढून आणली, ती स्वच्छ खळखळ पाण्यात धुतली. नंतर मी ती लाटण्याने ह्याची ह्याचे देठ लाटून घेतले. आळूच्या वडीसाठी लागणारे साहित्य: आळूची पाने, तेल, तिखट, जिरे धण्याची पूड, हळद, हिंग, तांदळाचे पीठ, गूळ, मीठ, पांढरे तीळ, चिंच पाणी आणि डाळीचे पीठ. आपण डाळीचे पीठ घेऊया. साधारण आपण दोन वाट्या डाळीचे पीठ घेऊ. त्यामध्ये तांदळाचे पीठ एक चार चमचे टाकूया. हिंग थोडा टाकू, हळद टाकू, जिरे धण्याची पूड, लाल तिखट, मीठ आणि हा गूळ. आता मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घेऊया. पिठामध्ये दोन चमचे तेल टाकूया. ते पूर्णपणे कालून घेऊया आणि हळूहळू लागेल असे पाणी टाकू. आळूच्या भाजीत चिंच, गूळ सर्व साहित्य व्यवस्थित असले ना की वडी खूप खुसखुशीत होती. वरनं पांढरे तीळ खमंग लागते. चार चमचे चिंचेचे पाणी टाकूया आणि पूर्णपणे पीठ एकजीव करून घेऊया आणि हे पीठ पानांना लावूया. पूर्णपणे असे पीठ झाले पाहिजे. मी आता आळूची व वळकटी करणार नाही, मी अशी सरळ पाने ठेवून उकडून घेणार आहे. ताटलीला तेल लावून घेऊया, म्हणजे आळूची वडी चिकटणार नाही.
आता गॅस चालू करून घेऊया, म्हणजे पाणी लाव गं तू, चालेल. चालू करून पाणी उकळायला ठेवले. आता मी आळूच्या पानांना पीठ लावून घेते. पूर्णपणे असे पीठ लावून घेणे, ताटलीतच घ्यायचे कारण आपल्याला वळकटी करायची नाही आहे. चौकोनी तुकडे करूनच आळूची वडी करायची आहे ना, म्हणजे आपल्याला पूर्ण अख्खी पानं अशी उकडून घ्यायची. जर पानं ताटलीच्या बाहेर आली असली तर त्याला दुम दुमडून घेणे. अशा प्रकारे मी आळूची वडी पाने पीठ लावून घेते. प्रकारे मी हे पानांना पीठ लावून घेतलं आणि इकडे पाणी उकळायला ठेवले. वडी उकडताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे वडीची पानं पण खूप छान उकडतात. वरून आपण थोडे तीळ टाकूया. तिळाने दिसायलाही छान वाटते आणि खायला पण खुसखुशीत होते. अशा प्रकारे मी तीळ लावूनही घेतले. आता मी स्टीम करायला ठेवते. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनटं पूर्णपणे उकडू द्या वडी. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने वड्या आपल्या तयार झाल्या. आता गार झाल्यावर वड्या कापायच्या आणि तळून घ्यायच्या. हे बघा, अशा तऱ्हेने वड्या तयार झाल्या. आता आपण तळून घेऊया. तेल तेल आता तापलेले आहे, त्यात आपण वडी तळून घेऊया. गॅस बारीकच करायचा वडी तळताना, जास्त मोठा केला की वड्या करपतात.
आणि दोन मिनटं वडी टाकली ना की हलवायचं नाही, नाहीतर त्याचे पदर सुटतात. किती सुंदर झाली बघा बरं, खरपूस तळली जाते. वडी वडीला पदर पण सुंदर सुटलेत. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आळूची वडी खमंग खुसखुशीत मी तयार केली.
वा, खूपच छान झाली आहे वडी.
उत्तम. उत्तम.
दरवेळी मी रोल पद्धतीनं वडी करते, या पद्धतीची वडी मी पहिल्यांदाच खात आहे, पण खूप छान आणि करायलाही सोपी, कमी वेळात होतीये. तुम्ही सर्वांनी ही व अशा प्रकारची वडी करून बघा आणि लाईक, शेअर, सब सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
बा.
पुढच्या रेसिपीला आपण परत भेटूया.